मराठा आरक्षण आंदोलन 24 तारखेपासून तीव्र होईल याची शक्यता लक्षात घेऊन आता पोलिसांनी नोटीस जारी करायला सुरुवात केली आहे. या आंदोलनामध्ये ट्रॅक्टर सारख्या वाहनाचा वापर केला जाऊ नये अशी सरकारची व पोलिसांची भूमिका आहे. त्यामुळे ट्रॅक्टर मालकांना पोलिसांनी नोटीस जारी केल्या आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये पोलिसांकडून ट्रॅक्टर मालकांना नोटीस बजावण्यात आल्या आहेत. तसेच धाराशिवमध्ये सुद्धा अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी ट्रॅक्टर मोर्चामध्ये वापरू नये अशा सूचना मराठा संघटनेच्या बैठकांमध्ये केल्या. या अगोदरच मराठा आंदोलन झाले, त्यामध्ये मराठवाड्याला सगळ्यात जास्त झळ बसली. प्रामुख्याने बीड जिल्ह्याला पोलिसांनी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर तयारी करायला सुरुवात केली आहे. राज्य सरकारचे प्रयत्न सुरू आहेत. म्हणजेच राज्याचे दोन मंत्री हे आता श्री मनोज जरांगे यांना भेटायला गेलेले आहेत आणि तिथे काहीतरी सकारात्मक चर्चा होईल. त्याप्रमाणे अजूनही मुंबईतल्या कुठल्याही आंदोलनाची दिशा ठरलेली नाहीये आणि जर राज्य सरकारने काही गोष्टी मान्य केल्या तर कदाचित मुंबईत होऊ घातलेले पुढचे आंदोलन होणार नाही. आपणास नवीन अपडेट देण्यासाठी प्रज्ञान या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.